ते ना, त्याला काहीच मारेल नाही कोणी, ते नाटक करतंय फक्त नाकाचं थोडं हे झालं.
आत्ताची या क्षणाची महत्त्वाची आणि ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली असून पिंपळगाव निपाणी येथील संटुवाई जगदंबा माता मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष यांना मारहाण झाल्याचा एक व्हिडिओ पुढे आला आहे. त्यामध्ये त्यांनी व्हेन्यू गाडी हिच्या मागच्या चाकाची हवा गेल्याचेही दिसत असून ते गाडीजवळ खाली बसलेले असून त्यांना पाणी पाजले जात असल्याचे या व्हिडिओमध्ये दिसत आहे. तर गाडीसमोर एक मोटरसायकल देखील पडल्याचे दिसत असून हा नेमका प्रकार काय घडला आहे हे मात्र समजू शकले नसले तरी याबाबत गोर्डे यांना संपर्क केला असता त्यांचा मोबाईल बंद येत आहे. तर याबाबत अकोले पोलीस ठाण्याशी संपर्क साधला असता याबाबत कुठलीही तक्रार अगर माहिती नसल्याचे सांगण्यात येत आहे. नेमका हा प्रकार कसा घडला, कशातून घडला आहे हे मात्र अद्याप समजू शकले नसले तरी मात्र हा त्यांच्या मारहाणीचा व्हिडिओ मात्र पुढे आला आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.